तुला निवात चल.
अयो, लागल लागल लागल.
गट्टू बघू इकडे तू.
कुठं आहे गट्टू आपला?
या गट्टू या.
गटू काय इथं बसलाय हो का?
या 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 या.
माती येते बा पायानं काय.
ए, असं नाही, पण बायांपेक्षा बायांबरोबर तर आहे ना मी मला तर.
बायांपेक्षा जास्त करते की काम लागा.
आणि मग
तसं नाही, उग उग चेष्टा मस्करी चालू आहे, तू लगेच मनाला लागून घेऊ नको.
नाही सांगितलं होतं मग.
काय होत नाही.
नळ्या खाऊ घालू नळ्या.
हा नळ्या खा म्हणते काय?
खरं म्हणताय का आई? खरं मनापासून म्हणता का सांगा? तुम्ही खरं मनापासून म्हणत असाल तर मी खायला तयार आहे.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. काय झालं? झालं मोडून?
ऐका ना.
बर.
उद्या जवारी करू आपण.
उद्या?
दुपारनं.
बर, करू. किती वेळ लागतो एवढ्याला?
हम्म.
ह्याला नाही लय वेळ लागत.
अजून 60-65 राहिले, ते सकाळी आल्यावर मोडतो दुपारचं.
हां.
दुपारनं करू.
चालतंय. कडवा लावून ठेवला तिथं.
ठीक आहे.
पावसानं भिजायची बी वाटतं की नाही.
झाकावं लागेल त्याच्यावर काहीतरी टाका. पाऊस नाही येणार पण.
आबाळ येत आहे की
हां.
आबाळ येत आहे की.
हम्म.
बापून इकडे की.
कटाळा आहे ते बिन.
का आता काय काम आहे का?
येताना कसं आला रेल्वेनं?
हां.
जाताना मग
रेल्वेने. रेल्वेने बरं पडतंय, रेल्वेने बरं पडतंय का? एसटीने काय पाक अंगाचा खिळखिळा होतोय, टाइम जातोय, 5-5 तास लागते ते
लय बेकार इष्टीनं.
हात पाय आकडा येत नाही, ते लांब येत नाही हो हो तिथं.
एसटीनं. हां, असं आहे. घरी न्यायचं आहे.
हा, तिथं झाकायचं त्याच्यावर होय का?
आत. हां.
झाकावं लागेल ना.
झाकायचंय की कणसावर.
लय लांब इकडं अलीकडे कशाला?
नाही.
हां, डबल डबल करू. किती कडबा निघलाय होता त्या? हाय सगळं
175 हा.
175 आहे काय? जाईल महिना दीड महिना गायना.
जी.
घे इकडं.
थांब बापू, थांब.
ड्रीप गोळा करावं लागेल आहे का नाही आहे?
मग.
भाजी काय करते का आता?
भाजी दोडका टाकला आणि भाकरी केली.
हां, भाकरी.
दोडक्याची भाजी आणि भाकरी.
बरोबर. दोडका पण चांगला लागतो. भाज्या सगळ्या चांगल्या आहेत. बाहेर वारं सुटलंय, आबाळ आलंय. मला वाटतंय पाऊस पडतोय काय की असं वाटतंय मला, कारण बऱ्याच ठिकाणी गारा पडल्या, पाऊस पडला कुठं कुठं. आता इथनं पुढं गडागुडी पाऊस हे असं चालूच होतं. आता एप्रिल महिना, एप्रिल मे या 2 महिन्यात असतंय.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं. सकाळ सकाळची वेळ आहे, अजून आंघोळ ही काय झाली नाही माझी. पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. या झाडावर बी एवढं पाखरं आहे ती की नावच काढणार. लोक खरुताई दिसते, कॅमेऱ्यात दिसणार नाही. खरुताई आहे आणि बाकीचे पक्षी आहेत. 2-3 खरुताई आहेत त्या. विलायची चिंचा खायला आले ते सगळ्या.
आणि पक्षी सुद्धा चिंचा लय खाते ते, लय म्हणजे लय पिकले ते. दिवस उगवून वर आलाय, पण हवेमध्ये बाष्प मला वाटतं लयच आहे, त्याच्यामुळं सगळं धुरकट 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 दिसतंय सगळीकडं. गट्टू इथं बस निवांत झोपला. गट्ट्या, ए गट्टू, गट्टू काय झालं? हां शेपूट हलवा जा, मला नाहीतर वाटतं तू टेन्शनमध्ये आहे. सकाळ सकाळ वातावरण फ्रेश आहे एकदम. क्षितिजला शाळेत जायची घाई चालू झाली आहे. आज आहे भेंडीची भाजी. भेंडीची भाजी मला लय आवडायची पहिलं. भेंडीची भाजी मी लय खायचो. भेंडीची भाजी म्हणलं की मी खुश, आई मला भेंडीची भाजी करून द्यायची. भेंडीची भाजी खायला मस्त लागते, पण ती साधली पाहिजे, जमली पाहिजे लय.
कवळी कवळी भेंडी असली तर.
हां हां, कवळी भेंडी बी पाहिजे. आणि भेंडी ना ताजी ताजी लगेचच्या लगेच एवढी चांगली लागत नाही, ती थोडी शिळी होऊन द्यावी लागते. त्यातली जी पाणी आहे का ती पानतूट झालं ना मग भेंडी लय भारी लागते चव. लय ताजी ताजी खाल्ली की जरा चिकट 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 लागते, आहे का ना?
हम्म.
तुला आज गाडी येणार आहे ना? बरं झालं. आता किती ती महिनाभर आहे का गाडी? आता एप्रिल महिना पूर्ण पूर्ण ना? मे महिन्यातच तुला फक्त अडचण आहे. मे महिन्यात बघू, मी येईन सोडवाय तुला. घ्या, झालं चपात्या झाल्या का नाही त्या अजून?
झाले.
चपाती झालं, भाजी राहिली.
भाजी राहिली काय? किती वाजता गाडी येते म्हणली?
फोन टाकला की.
7:45ला येते ना? हां. आता उन्हाळ्यात लवकर उठते ती माणसं, आहे का नाही?
5:30लाच
थंड वाजत नाही काय नाही, त्याच्यामुळं लवकर थंडीच्या दिवसात हीच 7 वाजल्या तरी उठ वाटत नाही, कारण थंड असते लय मोठी.
इकडं तिकडं असते.
आता दिवस उगून वर आलाय, दिवसाची लालिमा पडली आहे चांगली.
होय आई, ती मस्त भेंडी चांगली आणली, काय नेमकं काय?
हम्म. भेंडी का कवळी आहे अरे, लो मस्त भेंडी आणली.
हम्म? हम्म.
भेंडी क्षितिजने सुचिताने दोघांनी घेतली तर त्यांचं नवादायचं चालू आहे.
मग
गडी खुश झाला आता.
भाजी खाल्ल्यावर सांगा मला, कवळी भेंडी आणल्यावर कशी भाजी.
आणि दादा कशी आणतो?
मी निबारटा आणतो का?
हा, करा करा करते चिरताना, करा करा करते रे बापू.
काय लागा काय लागा काय अवघड.
बापू तो चिरली. तू मला लय वेळा भेंडी चिरायची मदत केलेली आहे. खरं आहे का नाही सांग दादा? करा करा करते का नाही? ही भेंडी तू चिर आता राहिलेली दोन चार.
लय करून तर बे दादा भेंड्या आणतो, ती जरा हे असते निबार.
निबारच असते. हा,
पण इतके दिवस आपल्या घरच्या,
काका काकड्या आणल्या मी, काकड्या कोणी चिरल्या नाही, त्या खाल्ल्या नाही त्या काय.
अरे इतके दिवस भेंड्या होत्या त्या आपल्या घरच्याच होत्या की, बाहेर नाही का जाण्याची गरज पडत नव्हती.
हम्म. हो.
आधीची गोष्ट आहे ही लय अजूनही.
जुनीच की मग, जुनीच की, जुनीच म्हणले मी.
हा, आता आपला भाजीपाला संपलाय रानातला,
7-8 महिन्यात भेंडी आपण आणलीच नाही बाहेर ना.
सगळं एकात घरचंच आहे सगळं.
हम्म.
त्याला भुका लागले काय? भुका लागले काय?
मग काय, गाडीला उशीर होतोय, पटकन जेवून जायचं.
हा झालं.
झालं झालं, एक 2 मिनिटात होत आहे आता.
गायनं वैरण टाकले आणि निघाले वर. आता वर इथं मोडायचं थोडं राहिले आता. थोडा आहे कडबा आपला 150 175 आणि त्या ज्वारी करून घ्यायची आहे. किती राहिलाय कडबा का?
हा. अरे 10-12 पासून जायचं, 12 पासून.
कात्रीने जमतंय का?
मोडा येत नाही की मला.
हाताने नाही मोडा, कात्रीनं
जमतंय स्वप्न आता.
चपण्या हाताने.
ते वर काढून टाका आता, वरती झाला असेल.
ती रॉड हलणारच आहे, ती काढून टाकला म्हणजे मग ती परत नीट होईल.
काढून टाकलं पुन्हा काय?
नाही नाही, काय नाही होत, काय होत नाही.
नळ्या खाऊ घालू नळ्या.
हा नळ्या खा म्हणते काय?
हं?
खरं म्हणताय का आई? खरं मनापासून म्हणता का सांगा. तुम्ही खरं मनापासून म्हणत असाल तर मी खायला तयार आहे.
तरी म्हणलं आई आमची अशी का म्हणते या? पहिली माणसं म्हणत असतील आहे नाही.
तात्या मागे लागलं होतं.
हा
नळ्या खावायची, नळ्या ताकद येते. काय करायचं?
हाय का बघा.
तसं काय नाही तात्या.
चांगलं चांगलं खावाय मग मजबूत राहायचं. पालेभाज्या खायच्या सारख्या परत.
आता नांगूर वाढणारा बैल गवत खाऊनच नांगूर वडतोय की.
मग काय हत्ती ह्यांच्यात किती ताकद आहे आता, वशात खाते ती आणि सिंह,
किती ताकद आहे ह्यांच्यात. आणि सिंहामध्ये एवढी ताकद आहे, बघू बरं नांगराला झोपला की चालेल का?
हा, सिंह वशात खातो.
एक एक 8 तास आणलं की बसणार आहे सिंह जाग्याला. बैलासारखी ताकद नाही सिंहामध्ये.
हा, ताकद खरी ताकद गिरव्यातच आहे लय.
हा
झालं का? मला वाटलं आजचे दिवस फोनवर बोलणं होतं का नाही तुमचं, पण असतं
फोन येत राहते, लोक करते ते फोन, काय करते मग.
बोलावं लागतं.
हा सावलीला बघा काय कसं केलंय.
मी केली बाय सावली, तिला म्हणलं कर तुला बी, पण तो ती खरी नाही ती.
एका जागेला बसून जमत नाही आपल्याला.
दोन पेंड्या लाव म्हणलं इथं. आपल्याला नाही बाय, मी आता काल आंब्या खाली मोडलं बाबा, तिथं आणून दिलं तात्याने.
सावलीला ना होईल का आज ना उद्या मोठा. आता तर बऱ्यापैकी मोठा झालाय, अजून मोठा होईल चांगला.
आंबा सारं गळलं त्याचं, लय गळलं आंबा बघ.
यंदा सगळीकडेच गळाल्या ते.
काय आता सगळीकडे वातावरणावर आहे ते.
आहे ना, दरवर्षी कसं वातावरण असतं, गेल्या वर्षी बी किती गळलं होतं.
गळलं होतं पण झाडाच्या मानाने चांगलं धरलं होतं.
दरवर्षीच कसं अगं पण त्याला फळ लई होतं गेल्या वर्षी, यंदा ह्याला फळ कमीच आहे.
फळ कमी सगळ्याकडेच आहे आहे अशी बम. सगळ्याच आंब्यांना तसं झालंय. थंडी पडली, ह्याचा नियम कसा आहे माहिती आहे का?
हा
आंब्याला तवर कधी लागतो? थंड पडली का नाही की मग तवर लागतो.
हा
आणि थंड पडून परत आबाळ आलं की तवर निघायचा थांबतो.
तर बघ,
आणि परत थंड पडली की परत तवर निघतो. आणि परत अचानक टेम्परेचर वाढलं की आंबा गळत. हे असा खेळ आहे, हे निसर्गावर आहे सगळा. एखाद्या वर्षी फळ लागतं, एखाद्या वर्षी नाही. ही निसर्गाचं गणित आहे, ते आपल्याला समजायला समजत नाही, पण ते तसं आहे. थंड आंब्याला तवर निघायला, मोहर निघायला थंड पाहिजे चांगली कडाक्याची. थंडीत मोहर निघतो चांगला. थंडीत मोहर निघून परत आबाळ येता कामा नये. आबाळ आलं की मग
आबाळ तर येतच की रे, यंदा कुठं सारखं आबाळच येत होतं.
नंतर गेल्या वर्षीला ज्या आंब्याला आणि ह्या वर्षीच्या आंब्याला लय फरक आहे.
गेल्या वर्षी लय निघलं होतं आंबा हो.
हां,
यंदा काय दोन्ही डझन बी राहते का नाही कुणाचं, दोन्ही डझन बी निघते का नाही.
निघत्याला की
अहो गेल्या वर्षी यंदा तवर जास्त निघला होता, पण आंबा कमी झाले.
धरलं बी आणि गळलं बी, गळलं लय.
कळलं बी त्यातला बी.
दात तुटला.
आत्या म्हणते ते एका पिंडीला किती कणसं निघल्या, थांब दाखवते तुला. मी म्हणलं माझ्या मागे नसेल राहत तेवढी आईच्याच राहिली असते ती.
ऐकून राहते ती कंस.
आईनं म्हणलं ती कणसं मागे ठेवू नका, नाहीतर तात्यांचा दात ते पिंडीनेच निघलाय.
हो हो काय?
होय,
असं करायला गेलं वलं तुटना म्हणून असं मोडाय गेलं,
तोडाय गेलं तेव्हा पाऊस, असंच वातावरण होतं बघ पावसाचं, आणि मोडायची गडबड होती, दातच पडला.
दातच पडला डायरेक्ट.
दात गेला का नाही कामात मग? आईने कंस नसती ठेवली तर कशाला दात तुटतोय?
हा मग तीच म्हणलं आईनं
मी नाही, ते त्यांचं ती मोडत होतं, ती एका पाचंद्यावर मोडत होतं, मी एका पाचंद्यावर मोडत होतं.
पण दाताने कंस नसते ती मोडायचा ते. तुम्ही कसं काय चुकीचं मोडायला लागला?
मोडलं दाताने तुटाना म्हणून.
वल असल्यावरच मोडते ती.
वल होतं वल, असाच पाऊस पडला होता.
ओलं होतं तुटना
वल्याला तसल्या कात्र्याला भारी, त्या कात्र्याला भारी वल्याला.
तुटना म्हणून. हा
तुझ्या आईनं गेल्या वर्षी कसलं मोडलं होतं गं
तिला हात लय हाय कामाला,
बया बया.
पटा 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 पटा. हा
आमचं एक व्हायचं तिथं दोन पाचांदा व्हायचं.
लय कुठल्याही बी कामाला. ती कधीच कुणाला ऐकत नाही, कुठल्याच बाईला कामाला ऐकत नाही.
तू नाही की पण तशी, तू नाही की तशी.
आ नाही, मी माझ्या बापावर गेली.
<laughs>
नाना गेलाय आईवर,
हा नाना हाय बघ आई.
नाना बी काम करते लय.
लय काम करतोय हो ती. ए असं नाही, पण बायांपेक्षा बायांबरोबर तर आहे ना मी, मला तर हा मग
बायांपेक्षा जास्त करते की काम लागा. तसं नाही, उग उग चेष्टा मस्करी चालू आहे, तू लगेच मनाला लागून घेऊ नको.
नाही सांगितलं होतं मला, एवढं बी कमी नाही करत.
नाही नाही, बायांपेक्षा तर चांगलं कर
आता हात मोडलाय म्हणून, नाही तर मस्त ती करायला लागल्यावर तिला काय झालं, हात मोडलाय आता, हातामुळं आरी आली लई.
काम लय करते की ती. आता रोड काढल्याशिवाय नाही.
खुरपाय तर कुणालाच ऐकत नाही तनू, खुरपाय तर कुणालाच ऐकत नाही.
हा हा,
आजीचं सूर्यफूल काढायला तू काढू लागायला.
हम्म.
दुपारनं मी नानानं किती काढावं सूर्यफूल खुडावं सांगा बरं.
हां हां हां.
पाहुणे तर सूर्यफुला सगळं खुडलं होतं आम्ही दोघांनी.
ह्या वर्षी करू का ग सूर्यफूल आहे?
पाखरं राहू द्यायची नाही ती.
पोपटाने एक दाणा ठेवला नाही का?
राहू दे ना ग बाबा, कसं बघतोय.
पावसाळ्यात जरा कमी खातील असं वाटतंय मला.
पुन्हा ठेवू बाबा, आता बघ थोडस करून बघा आधी.
थोडं गेलं की मग ठेवत
थोडं गेलं की मग ते नाही केलं की जास्त केलं का नाही, एखादा कोपरा पाखरांसाठी ठेवावाच लागतोय.
कडा कोपरानी कुठेतरी पटाभर. ती तर झालं की रे, खाते ती पाखरं खाऊ दे की, पण तो तिथं पटाभर केलं त्याला एक बी नाही सूर्यफूल.
मग ते चूक झाली ना आपली, बियासाठी केलं, बी सुद्धा ठेवलं नाही काय, बी सुद्धा.
आता काय करतो सांग.
बघू पुढल्या वर्षी केलं तर 2 एकर करतो खाली.
तात्या पेंड्या ते राहू, हा ते राहू द्या, तिकडलं आणा.
कर. कसलं.
तर मंडळी आता मशीन जोडली आपली, खालचा हरभरा आहे जे ते करायचं आहे. त्याच्यानंतर ज्वारीची चाळण जोडायची आणि ज्वारी करून घ्यायची वरची मोडून झाली या. खाली जाऊन हरभरा करून घेऊ. तुझं काय अजून?
काय नाही,
मगाशी आम्ही लॅटरल वडले ना इकडं, जरा थोडे अडचणीत होते, म्हणलं परत लागायच्या टायमाला लईच नवीन गवत उगवून आलं की लईच अडचण करतं
सगळे ते. आणि उन्हाळ्या दिवसात काय ते वाळायला गवत आहे, कुणी कशाला शेतीच्या कडाने आग बीग लावली की पेटतं आणि ती ड्रीप आपली जळून जाते.
की पेटतं मग.
बाबू आला
क्षितिज आला बरं का, आला आला चालत आला निवांत डोलत डोलत डोलत.
<laughs> त्याला आता गाडी येत नाही घरी, त्याला तिकडे जावं लागतंय आता.
त्याला गाडी बी नाही, त्याचा ही पण गेला, जोडीदार बी गेला त्याचा.
<laughs> त्याला कर्म नाही अहो, बाई गेली ती.
<laughs> कर्म नाही त्याला, नाहीतर तिच्याबरोबरच खोड्या करत बसायचं.
तुम्हाला माहिती आहे का, ती रोज त्याला 6, 6:30ला त्याला हाक मारून उठवावं लागतं, पण ती आज 6च्या आधी उठून तिला मॅसेज ठेवतोय.
हां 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 काय करते
काय करती आता ती, काय करायची सकाळ सकाळ.
त्याला आता तिची आठवण लय येणार. हा
हा चला. ह्याला म्हणतात ताकद.
<laughs> त्याला काय ताकद म्हणते ती.
मग काय मोठं गटुडे एकट्याने उचलायचं म्हणजे काय. आता इथे एकच गटुडं निघलं होतं आपलं ढाळा खायला लावलेलं, खाली थोडं एक दोन्ही गठुड्याचं आहे, म्हणलं खालीच घेऊन जावं आता. हे एका ठिकाणी आपली मशीन चालू केली की होईल. मशनीवरच टाका आता. जमतंय का? जमतंय? थांबा. जमलं जमलं जमलं.
टाक हळू खाली.
ह्याच्यावर ठेवलं असं गटोडा. आता चला.
तर मशीन चालू केली आता. एवढा थोडा हरभरा आहे तिथं, हाय ही हाय करून घेऊ एवढा. झाला मंडळी हरभरा तयार, तयार झाला. लई थोडा झाला बघा हरभरा किती झाला. पाहिली
वर्षभर खायला पुरेल एवढा झाला, बास झाला.
पाहिली
नाही दोन्ही पाहिले की टप मोठा आहे.
हाय का? दोन पाहिले. ह्या रानात पिकत नाही लय. ह्या रानात चोपणी रान आहे, तणखोर आहे, तण बी लय येते ते. काय चालायचं, चला बरं जायचं आता ज्वारी करायला.
चला
हां
चला.
नाही ती अजून घाण पडणार आहे बरं का,
चालू केल्यावर अजून घाण
ती पिशवी
घाण पडणार आहे.
पडती, अजून घाण पडती, पडू द्या.
अगं मग लावतोय की पिशवी आता.
पिशवी काढून घेतात पुन्हा ती घाण पडल्यावर.
तात्या पिशवी नका लावा आता.
आव ही पिशवी बाजूला काढून ठेवायचा विचार आहे.
असं आहे काय?
हा समजून घ्या किंवा सगळेजण उगा येड्यावानी का करताय?
बरं बरं बरं. माय का खवळती तात्यांना पुन्हा? आई का खवळती मग तात्यांना?
हा म्हणलं
डोक्यात याय नको का?
आईला डोकं कमी आहे आपल्या.
खाली हात, हा खाली आहे, खाली हातात होतं बरं का. मी खाली पडले की पटकन उचलून म्हणलं बाजूला ठेवायला तर ठेका लावायचं.
मग काय असं काय रे, गोणी भरेल काय हे आता?
आता त्याला तोंडच लावते.
काय यायचं नाही काय?
काय आग आहे तात्यांना, तू लय बोलत जाऊ नको बरं.
हा
तात्याचं डोकं तुला वाटलं काय तात्या? बरं इळाही काढला का याचा?
काढला काढला, करा पूजा बिजा. चला
गट्टू आता पूजा काय नाही कराय, नारळ फोडावं लागेल.
नारळ आहे ना?
हाय की काय हळदी कुंकू हाय, कर तूच तर पूजा.
बर बर.
गट्टू जर तुला निवड चल.
अयो लागल लागल लागल.
गट्टू बघू इकडे
कुठं आहे गट्टू आपला?
या गट्टू या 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 या
गोटोय काय इथं बसलाय हो का?
माती पायानं काढली.
या.
पायाने येते कागदावर.
गट्टू इकडे चल,
खळ्याचं निवद. पाच
सावकाश खा बाबा, कोण नाही येतो, तू एकटाच आहे.
पाच निवद आहे, खाताय आता मस्तपैकी.
नाही भाकर आहे की त्याला आणि आणली
हा टाकली, दिली नाही बापू जवळ.
बापूने मगाच नेऊन टाकली.
गटूल टाकली का
कुणाला टाकली? आम्ही नव्हतो घरी.
त्याला म्हणलं गट्टू डॉनला टाकली.
गट्टूच घरी होता.
काय झालं, डॉन आला.
हा
मग आता म्हणलं आधी थोडा तुकडा चतकूर टाकला रोटाचा एका, घेऊन गेला तोंडात पुराय तिकडे
तिकडून?
ती दोन तासच करतो, खात नाही.
डॉन. मग म्हणलं ही न्याजा गट्टूला आपला. मग मोठा रोट होता ती गट नेला तिकडे बापून.
तसंच करतो. ही खाताय मस्तपैकी. ए बरं चला घ्या पूजा करून घ्या तुम्ही.
करू चालू आहे.
चला घ्या घ्या घ्या, फोडा तुम्ही नारळ
आधी पूजा करावं लागेल, नारळ फोडावं लागेल.
हो की नारळ केसर नसेल चाललं.
ही पटकन.
कोण काढाय
दी दादा पैसे दी येळ आणते ती.
इकडे बघून घे. इळा मोठा द्या.
घ्या केसर काढून,
तिथला ये आणा बेटा, तिथं तुला अंड्या खाली.
केसर काढ,
मी आणती. पूजा करून घेतली आईने इथं. इकडं नारळाचं हे काढायचं चालू आहे,
केसर काढायला चालू आहे. इळा नाही चांगला दमदार, त्यामुळे जर थोडं उशीर लागतोय.
उशीर लागते.
सगळं झालंय.
सगळं झालं.
पूजा झाली आता, हळद कुंकू कशाला आता, नारळ तेवढा फोडा.
खोबरं सगळं निघलं बाबा, हाय असं नारळ काय फुटाना.
खोबरं अक्कच निघलं काय?
ठीक आहे,
पाणी नाही काय त्यात?
पाणी आहे पण हे फोडल्यावर
हाय वाट.
टाक पिऊन आता तूच.
नाही, पाणीच नाही
खोबऱ्याला तडा नाही का गेला?
गेलं, पडलं थोडं पाणी.
आहे की पाणी.
चल.
हाय हाय हाय. उन्हाने वाळून गेलं हो पाणी सुद्धा.
हा बघ की कसलं ऊन हाय.
2च दिवस ठेवलाय उन्हात तरी नारळ.
तरी अजून तापमान वाढलं नाही, तापमान वाढायचं आता इथनं पुढं. हो तिकडल्या हातात आणि
मशनीला ठेवलेला.
ते आहे की मशीनीला.
खाईल की दादा, तू खाते.
चला आता मशीन चालू करून घेऊ.
करून ती
झाली ज्वारी आपली.
पाणी टाकलं इकडे तेवढी मी बसते.
1 2 3, 3 क्विंटल झाले.
नीट हा घ्यायचं काय ओढून?
हा
3 क्विंटल झाली ज्वारी आहे.
होय, 3 क्विंटल झाली.
किती झाली का मग?
अरे दीड दीड क्विंटल भरायला
1.5-2 क्विंटल.
क्विंटलचं पोत नाही हो, 50.
50-50 किलो धरायची ती.
हां 1.5 क्विंटल आहे. 3 पिशव्या झाल्या.
मुद्दा म्हणताय ना
जास्त सांगायचं असतं, चांगलं असतं, कमी नाही सांगायचं.
तो का
हां मग कधीच आपलं कमी नाही, जास्त नाही नाही कमीपणा नाही, माल जास्त सांगा.
कमीपणा सांगायचं ना मग माल लय जास्त झाला सांगायला.
हां ऊन जरा कमी झालं आहे ना आबाळामुळं, दिवस खाली गेला.
अयो ऊन कमी आई बघा.
आता कसलं ऊन आहे दिवस.
हां हां आबाळामुळं किरण खाली कमी येते ते ना.
तो इकडे आता.
उकाडा लय आहे पण.
चला सोडू काय मी, जाऊ का मग आता मशीन?
झालं मशीनच काम. आई वरी उठताना लागल, मागं सरूनच उठा.
हां लागल.